हुपरी येथील प्रभाग क्रमांक 10मधील इच्छुक उमेदवारांच्या दिवाळी ग्रीटिंग्ज कार्डमधून लिंबू, मिरची, काळी बाहुली व हळदी कुंकू टाकलेले प्रकार त्यांनी लावलेले डिजिटल फलकाच्या खालीच टाकण्यात आलाय. हा प्रकार तेथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पाहिला असताना हा अघोरी प्रकार असल्याचं लक्षात आल्यानं यांनी तात्काळ तेथील लोकांना कळवण्यात आलं. या असल्या प्रकारामुळे व गावातील बंद असलेले CCTV कॅमेऱ्यांमुळे गावामध्ये जे अनुचित प्रकार घडत आहेत त्याकडे हुपरी पोलीस स्टेशन यांचं पूर्णतः दुर्लक्ष झालं असून त्यांचा तात्काळ बंदोबस्त करणं गरजेचं असून हुपरी पोलीस स्टेशन यांच्या हद्दीमध्ये हे भानामतीचे जे प्रकार घडत आहेत त्यामुळे हुपरी पोलीस स्टेशनमधील कार्यक्षमतेवर शंका येत असून आज वाळवेकर नगर प्रभाग क्रमांक 10मध्ये घडलेल्या प्रकाराबाबत दोषींवर कारवाई करण्यात यावी असे आदेश मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील यांनी दिले आहेत. यावेळी दौलतराव पाटील, किरण हुपरीकर, कृष्णात पोद्दार, सूरज कांबळे, शुभम जाधव, मराठा समाजाचे अध्यक्ष गायकवाड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.